श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामी महाराजांना प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. उद्या गुरुवार एकवीस नोव्हेंबर गुरुपुष्य अमृत योग आहे. वर्षातील हा शेवटचा gurupushyamrut yoga आलेला आहे. सोने नाही तर तुम्ही ही दोन रुपयाची वस्तू घरात आणा. ज्या घरामध्ये ही वस्तू असते त्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास असतो. हा दुर्मिळ योग परत पुन्हा नाही, कारण ही वर्ष संपणार आहे. ह्या वर्षातला शेवटचा gurupushyamrut yoga आहे. गुरुवारी जो योग येतो त्यालाच gurupushyamrut yoga असं म्हणतात. या गुरुवारी आलेल्या योगाला खूप सारं महत्त्व आहे. तुम्ही काही वस्तू खरेदी केल्या, तुम्हाला जसं तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही वस्तू खरेदी करू शकता. सोने, चांदी, हिरे, मोती सर्व काही तुम्ही खरेदी करू शकता. तसेच घर किंवा घराचे बांधकाम तुम्ही चालू करू शकता. एखादी नवीन वाहन घेऊ शकता. या दिवसाला खूप सारं महत्त्व आहे. हा पूर्ण दिवसभर हा शुभ योग मानला जातो. या दिवसभरामध्ये तुम्ही जे पण काही कामं करत असता किंवा काही देवांच्या सेवा करत असता, मंत्रजप करत असता, इच्छापूर्तीसाठी काही तुम्ही मागत असता किंवा तुम्ही काही खरेदी केली तर ती वस्तू तुमची कायमस्वरूपी टिकून राहते. तुम्ही जर घर खरेदी केलं तर त्याचं कर्ज किंवा तुम्ही काय लोन केलेलं असेल तर ती लवकरात लवकर फिटतं आणि ती वस्तू तुमच्याकडं कायमस्वरूपी राहते असं म्हणतात. त्यामुळे तुम्ही या दिवशी काही खरेदी जरूर करा. जर तुम्हाला ऐपत नसेल काही वस्तू खरेदी करायची तर तुम्ही फक्त दोन रुपयाची वस्तू तुम्ही घरात आणून त्याची पूजा केली तर तुम्हाला काही खरेदी करायची गरज नाही. तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही खरेदी करू शकता. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की अशी कोणती वस्तू आहे ती वस्तू आपल्याला घरात आणायची आहे, ती पण फक्त दोन रुपयाची. आता आपण पाहूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तुम्ही ही व्हिडिओ आवडला तर तुम्ही तुमच्या प्रियजनासोबत शेअर देखील करू शकता. चला पाहूयात अशी कोणती वस्तू आहे. तर तुम्हाला उद्या म्हणजेच गुरुवार गुरुपुष्यामृत योगावरच हा उपाय करायचा आहे. तुम्ही आदल्या दिवशी ही वस्तू आणून घरामध्ये ठेवू शकता, पण तुम्हाला ही वस्तूची पूजा करायची आहे, स्थापना करायची आहे, मग तुमच्या घरामध्ये तिजोरीमध्ये ही वस्तू तुम्हाला ठेवायची आहे. तर तुम्हाला कोणती वस्तू आणायची आहे बघा. पहिली तर वस्तू म्हणजे तुम्हाला कवड्या, पांढरी कवडी असते ना, ती तुम्हाला आणायची आहे. बघा, माता लक्ष्मीला कवड्या खूप म्हणजे खूप प्रिय आहेत. आपण बघतो तुळजाभवानीच्या गळ्यामध्ये कवड्यांची माळ आहे. तर तुम्हाला एक रु कवडी आणायची आहे. बघा, दोन रुपयाला एक कवडी मिळते आणि जर वेगळी कवडी असेल, कवड्यामध्ये पण प्रकार आहेत, पिवळी कवडी आहे किंवा पांढऱ्या कवड्या आहेत, तर त्या कवडीमध्ये एक पाचला मिळते, एक दोनला मिळते. तर तुम्ही अशा पाच जरी क कवड्या खरेदी केल्या तरीही चालणार आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एक कवडी खरेदी करा आणि त्याची पूजा तुम्हाला आपल्या देवघरामध्ये दररोज करायची आहे किंवा ती कवडी तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ही कवडी घरामध्ये आणायची आहे.
त्यानंतर तुम्हाला दुसरी वस्तू म्हणजे तुम्हाला हळद खरेदी करायची आहे. बघा, तुम्हाला हळद या दिवशी खरेदी करायची आहे. जर तुमच्या कुंडलीमधील गुरुग्रह जो कमकुवत असेल तर तुम्हाला हळद खरेदी केली तर तुमचा गुरुग्रह मजबूत होतो. त्यामुळे तुम्हाला या दिवशी हळद देखील खरेदी करायची आहे आणि त्याची स्थापना तुम्हाला देवघरामध्ये म्हणजे तुम्हाला एका वाटीमध्ये ती आणलेली हळद जी आहे ती घ्यायची आहे. देवघरासमोर तुमच्या माता लक्ष्मीचा जे फोटो आहे त्या फोटोच्या समोर तुम्हाला किंवा स्वामींची जर तुमच्याकडे मूर्ती असेल, फोटो असेल, त्या फोटोच्या समोर तुम्हाला एका वाटीमध्ये हळद ठेवायची आहे. तुम्हाला त्या त्याच्यावरती तुम्ही तांदूळ म्हणजेच अक्षदा किंवा हळदी कुंकू वाहू शकता, फुलं अर्पण करू शकता आणि ती हळद तुम्हाला तिथंच रात्रभर ठेवायची आहे आणि ती तुम्हाला दररोज कपाळावरती तुम्ही लावली तरीही चालणार आहे किंवा तुम्ही जास्तीची हळद असेल तर तुम्ही दररोजच्या जेवणामध्ये सुद्धा तुम्ही ही हळद वापरू शकता. अशा पद्धतीने तुम्ही ही हळद वापरायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुम्ही जी दिवा प्रज्वलित करता घरामध्ये त्या दिव्यामध्ये सुद्धा चिमूटभर हळद तुम्हाला दररोज ह्याच्यातील हळद टाकायची आहे. आपण जी पण काही कार्य करत असतो त्याला दिवा साक्ष असतो, म्हणून तुम्हाला दिव्यात सुद्धा हळद टाकायची आहे. या पद्धतीने तुम्ही जर ह्या दोन वस्तू घरामध्ये आणल्या तर तुम्हाला खरोखर याचा अनुभव येईल. आणि जी कवडी आहे ती कवडी तुम्ही देवघरामध्ये पूजा करायची आहे दररोज, किंवा जर जमत नसेल तर तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवा किंवा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा. एखादं तुमचं दुकान असेल त्या दुकानातसुद्धा तुम्ही ह्या कवड्या ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला कशाचीही कमी राहणार नाही. माता लक्ष्मीचा अखंड वास तुमच्या घरामध्ये राहील, माता लक्ष्मीची कृपा राहील. त्यामुळे तुम्ही या दिवशी जरूर कवडी तर जरूर तुम्ही खरेदी करा.